कृष्ण मंडळी, मी तुमचा लाडका Pamya Blogger. तर सकाळी लवकर उठून आंघोळी केली आपली मस्तपैकी. आता निघालो आपण कॉलेजला. तर रेल्वे पण आल्या, रेल्वे स्टँड पाशी जाऊन बसायचं तिथं 5 ते 10 मिनिटात रेल्वे पण येते. आणि तसंच एक अर्ध्या तासात सांगोळ्यात आपण पोहोचतोय. सांगोळ्यात पण बसायचं, तिथं जरा आपली एडिटिंग करायची. मग एडिटिंग केली, मग जायचं 10ला कॉलेजला, असं करायचं. तर चला.
तर मित्रांनो, आपण फायनली रेल्वे स्टेशन पाशी पोहोचलोय. आता रेल्वे एक 5 मिनिटात येणार आहे म्हणून थांबलोय. रेल्वे आली, आपण डायरेक्ट जायचं आणि डायरेक्ट सांगोल्यातच उतरायचं. तर चला.
वाळखिंडीत आपली रेल्वे लवकर आल्यामुळे सांगोळ्यात 8:50 पर्यंत रेल्वे आली. मग तिथनं मी एक तासभर एडिटिंग केली आणि कॉलेजला निघालो.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय रेल्वे स्टेशन मधनं बाहेर उतरलोय आणि आपण चाललोय सांगोल्यामध्ये. सांगोल्यामध्ये आपलं College जवळच आहे, New English and Junior College. मग तिथं कॉलेजमध्ये आपण चाललोय. आता कॉलेजमध्ये गेल्यावर आहे ना, आपण जरा मस्ती बिस्ती करणार पोरांसंगती. नंतर ना College अजून आता मधली सुट्टी झाली, 3 तास झाले. आता 3 तास नंतर ना आपण करून घरी जायचं आहे. कॉलेजमध्ये खूप मजा येणार आहे. तुम्ही बघून जावा आपला ब्लॉग आणि लाईक आणि फॉलो करून जावा.
तर मित्रांनो, तुम्हाला म्हणल्यासारखं झालं का नाही? पोरं मस्ती करायला चालू झाली. तर आपली पोरं म्हणाली आपल्याला ब्लॉगमध्ये घे, तर आपण घेतलं ना सर्वांना ब्लॉगमध्ये. तर इथं शिक्षक शिकवायला आलंय आणि इथं पोरांची काय मस्ती चालू होते होय. हे बघा, मला रिटर्न म्हणते रे अजून एकदा घे ब्लॉगमध्ये. ह्याला घेतलं आणि तर माझा मित्र तर पळूनच चाललाय बाहेर, कारण की याला जायचं होतं बाहेर दुसरीकडे. कसं आहे बघायला आलाय शिक्षक कुठले येतो का नाही. माझा तर मित्र पळून गेला आणि तवसर शिक्षक मित्रांना उभा केलं, कारण की आहे ना बिन विचारता या लोकांनी खाली गेल्यामुळे शिक्षकांनी मला विचारून जायचं असं म्हणलं आणि College पण आपलं लवकर सुटलं.
तर फायनली मित्रांनो, आपलं College झालंय. तर आपण निघालोय रेल्वे स्टेशन. कॉलेजमध्ये खूप मजा आली, आईला लय मजा आली मित्रांनो.
काय नाही मित्रांनो, घरी आले, पोचले, जेवून जेवून मस्तपैकी बसलेलो. मोबाईल बघायचं होतं म्हणून झोपलेलो. झोपण्यासाठी उशी घ्यायला आलतो. उशी घेताना काय झाले बघा, उशी इथं होती आणि ह्याच्यावर शेंगदाणा जे होतं ते घ्यायला गेलो, शेंगदाणा पण पडलं, सगळं रानाने पसरले आहे ना मित्रांनो. हो, आता मम्मी याच्या आत उचलायला पटकन लागतंय, नाहीतर शिव्या पडतील मित्रांनो. मित्र उचलतो तसं तुम्ही लाईक आणि तर मित्रांनो, आपण शेंगदाणा उचलले. आता चाललोय आपण पोतं आणायला, म्हणजे पेंडीचं पोतं. शेंगपेठ आले खाली दुधा डेअरीपाशी, मग ते पोतं आणायला आली. तर पोतं आणून रिटर्न आज आपण जाणार मामाच्या घरी. तर मामाच्या घरी आपण जाताना व्हिडिओ काढू. तर चला.
फायनली आपण पोतं आणले. एकट्याने गाडीवर चढवलं होतं, तर तो सर आपला तुषारदादा आला. पाक हे शिटापर्यंत आणलेलं पोतं उचलून लय दम भरला म्हणून खाली टाकलं. मग तुषारदादा आला, तुषारदादा घेऊन पोतं वर टाकलं, मग आणलं वर.
तुम्ही म्हणत असाल आता कुठं आलाय, कारण की आपण रातच्याला गेलतो मामाच्या घरी, कारण की मामाच्या इथं आपलं बोकाड असल्यामुळे त्यांचं तिथं खायला गेलो. आणि गेल्या गेल्या पहिले चुलीवर बसलो, कारण की थंड वाजत होते गाडीमुळे. मग आल्या आल्या मम्मीने वडापाव दिला, आपण वडापाव ही सर्व खाल्लं आणि पटकन झोपलो, कारण की अजून शिजायला टाइम होता. तर आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर लाईक आणि फॉलो करून घ्या.